नमस्कार रसिक श्रोते, मी मृदुल निवसरकर. Katha Suranga या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी काही ऐतिहासिक, पौराणिक आणि मनोरंजक गोष्टी सांगत असते. गोष्टी ऐकायला तर सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे माझा हा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. गोष्ट ऐकली की लाईक करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक केलं की तुम्हाला मी दर आठवड्याला नवीन टाकलेल्या गोष्टीचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग आजची आपण गोष्ट सुरू करूया. मागच्या आठवड्यात मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण चातुर्मासानिमित्त वेगवेगळ्या संतांच्या गोष्टी ऐकणार आहोत. मागच्या आठवड्यात मी तुम्हाला दक्षिण भारतातल्या रामदास चांभाराची गोष्ट सांगितली होती. आज मी महाराष्ट्रातल्याच आपल्या लाडक्या तुकाराम महाराजांची गोष्ट सांगणार आहे. तुकाराम महाराज हे खरं तर व्यापारी होते, पण त्यांनी व्यापार कधी केलाच नाही, कारण ते सतत विठ्ठलाच्या नामामध्ये गुंग असायचे. त्यांची भजनं चालायची, कीर्तनं आवडायची करायला, पण व्यापार नको. त्यांच्या बायकोचं नाव होतं आवडी. ती खरोखरच अगदी आवडीने संसार करणारी होती. तिला वाटायचं आपल्या नवऱ्याने व्यापार करावा, पैसे कमवावेत आणि आपल्या मुलांना छान खाणं घालता घालता यावं, त्यांना छान कपडे घालावे, आपल्यालाही छानसं लुगडं मिळावं. पण तुकाराम महाराज काम नको, फक्त भजन, विठ्ठल विठ्ठल. एकदा काय होतं की त्या गावामधले व्यापारी असं ठरवतात की इथली देहूतली मिरची आपण राजापूरला नेऊन विकायची. ही गोष्ट आवडीच्या कानावर येते. आवडी लगेच त्या व्यापाऱ्यांमधल्या महादू व्यापाराकडे जाते आणि म्हणते की तुम्ही माझ्या नवऱ्याला घेऊन जा बरोबर आणि त्यांना सुद्धा व्यापार मिरचीचा करू दे. महादू हा तुकाराम महाराजांचा मित्र होता, त्यामुळे तो म्हणतो, वहिनी तुम्ही काळजी करू नका, मी तुकारामाला बरोबर घेऊन जातो आणि परत व्यवस्थित आणून सोडतो, करू आपण. असं म्हटल्यानंतर आवडीला खूप आनंद होतो. देहू गावातले जे व्यापारी असतात ते गावातल्या शेतकऱ्यांकडे मिरच्या विकत घेतात. आता तुकाराम महाराजांकडे मिरच्या विकत घ्यायला पैसा कुठे असतो? पण गावामध्ये एक शेतकरी असतो, तो म्हणतो, तुकाराम तू माझ्याकडनं घेऊन जा मिरच्या आणि व्यापार झाला की मग मला पैसे आणून दे. असं म्हणल्यानंतर तुकाराम महाराजांपेक्षा सुद्धा महादूला खूप आनंद होतो की चला, भांडवल न घालता तुकाराम महाराजांना मिरच्या मिळणार. पंचवीस पोती मिरच्या तुकाराम महाराजांना मिळतात आणि असेच सगळे व्यापारी आपापल्या मिरच्यांची पोती घेऊन बैलगाडीमध्ये भरून राजापूरकडे प्रवासाला सुरुवात करतात. तुकाराम महाराजांना किती पोती आपण घेतली, कितीला विकायची ह्याच्याशी काही मतलब नसतो. बास भजन करणे आणि विठ्ठलाचं नाव घेणे.
कधी गाडीवर बसायचं, बैलगाडीवर, तिथे भजन म्हणायचं किंवा चालत. असं करत करत राजापूरला सगळे व्यापारी येऊन पोचतात. सगळेजण आपली दा-, बाजारामध्ये दुकानं थाटतात. महादू आपल्या दुकानाच्या शेजारीच तुकाराम महाराजांचं दुकान लावतो, म्हणजे जेणेकरून आपल्या म-, व्यापाराबरोबरच त्यांच्याही व्यापाराकडे लक्ष देता येईल. हळूहळू बाजार भरायला लागतो, लोकांची गर्दी वाढते. लोकांची गर्दी वाढल्यानंतर जेव्हा महादूच्या दुकानामध्ये लोक यायला लागतात तसे आपोआपच महादूचं थोडंसं तुकाराम महाराजांच्या व्यापाराकडे दुर्लक्ष होतं. तुकाराम महाराज नुसतेच पंचवीस पोती समोर घेऊन बसलेले असतात, पण त्यांचं लक्ष कुठे असतं व्यापारामध्ये? अजिबात नाही. ते त्याच्या मागे बसून फक्त भजन करत असतात, विठ्ठल विठ्ठल. त्यांचं हे भजन चालू असतानाच एक माणूस मिरच्यांचा भाव विचारायला तुकाराम महाराजांकडे येतो. तुकाराम महाराजांना विचारतो, काय बाबा शेटजी, कितीला दिल्या मिरच्या? तुकाराम महाराजांना महादूनी सगळं पढवून ठेवलेलं असतं. भाव कसा जास्त सांगायचा, मग त्यांनी जरा घासाघीस केली की कसा भाव उतरवायचा, हे सगळं सांगून ठेवलेलं असतं. तुकाराम महाराज आपले होला हो करत असतात आणि तो माणूस येतो. माणूस आल्यानंतर त्या विचारतात भाव. तुकाराम महाराज महादूनी सांगितलेला भाव सांगतात. सांगितल्यावर तो माणूस घासाघीस करायला लागतो. काय म्हणतो शेठजी, सगळीकडे इतका कमी भाव आहे, तुम्ही मिरच्या खूप महाग लावल्या. असं म्हणल्यावर तुकाराम महाराज म्हणतात, हो का रे बाबा, कितीला पाहिजे तुला मिरच्या? असं म्हणल्यानंतर तो जरा चपापतोच, अरे हे काहीतरी पाणी वेगळंच दिसतंय. मग तो भाव कमी करतो. तुकाराम महाराज म्हणतात, किती पोती पाहिजेत? तो म्हणतो, दोन पोती द्या. ठीक आहे म्हणतो. आता त्याच्या पुढे तुकाराम महाराजांच्या बोलण्यावरून त्यांचं सगळं लक्ष भजनातच आहे, ह्याच्यावरनं तो तुकाराम महाराजांचं पाणी बरोबर जोखतो. आणि तो माणूस म्हणतो की शेठजी, मी ह्या गावचा पाटील आहे आणि आत्ता तरी मी काय पैसे नाही आणले, मी तुम्हाला तुमचे पैसे देईन, तुम्ही आहात ना चार दिवस गावात? तुकाराम महाराज म्हणतात, हो मी आहे इथेच, तुम्हाला न्यायचेत का आत्ता पोते, घेऊन जा, नंतर द्या आणून पैसे. असं म्हणल्यावर त्या पाटलाला खूपच आनंद होतो. दोन पोती उचलतो आणि घेऊन जातो. आणि तो पाटील आजूबाजूच्या आपल्या नातेवाईकांना, मित्राला, सरपंचांना, सगळ्यांना सांगतो, अरे बाजारात जा, तिथे एक शेटजी मिरची विकायला बसलाय, मिरची विकण्यात लक्षच नाही, सगळं लक्ष त्याचं भजनात आहे, अरे फुकटच देतोय मिरच्या, उचलून आणा. असं म्हणल्यावर मग काय, पाटलाचे सगळे नातेवाईक, सरपंच, शेजारी पाजारी, मित्र सगळे येतात आणि तुकाराम महाराजांकडनं एक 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 करता करता सगळी पोती घेऊन जातात. आणि प्रत्येकजण काय सांगतो, आत्ता नाहीत आमच्याकडे पैसे, आत्ता नाहीत, उद्या देतो, उद्या देतो. आणि तुकाराम महाराज म्हणतात, हो घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. असं म्हणताना संध्याकाळपर्यंत पंचवीसच्या पंचवीस पोती संपतात.
सगळं विकल्यानंतर तुकाराम महाराजांना खूप आनंद होतो. पोती सगळी विकली गेल्याचा आनंद होत नाही की अरे आपली सगळी मिरची खपली ह्याचा आनंद नाही होत त्यांना. त्यांना असा आनंद होतो की चला आता कोणी मला मध्ये त्रास द्यायला येणार नाही, मला शांतपणे भजन करता येईल, विठ्ठलाचं नाव घेता येईल, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाजार संपतो, सगळे मित्र एकत्र येतात आणि म्हणतात आज काय काय झाला व्यापार, कोणाला किती पैसे मिळाले, कोणाला किती भाव मिळाला मिरचीला वगैरे वगैरे. बोलणं चालू असताना तुकाराम महाराजांचं लक्षच नसतं, ते आपले विठ्ठल विठ्ठल भजन करत बसलेले असतात. मग सगळेजण विचारतात, अरे तुकाराम महाराज तुमचं काय झालं, तुम्हाला किती मिळालं, किती पोती गेली? तुकाराम महाराज म्हणतात, अहो काय म्हणताय, सगळी पोती माझी विकली गेली. सगळी विकली गेली? सगळ्यांना आश्चर्यच वाटतं, अरे आमची तीन दोन तीन पोती खपता खपता नाके नऊ आणि यांची पंचवीस पोती विकली गेली. आणि मग ते म्हणतात सगळेजण, मग किती पैसे मिळाले? तुकाराम महाराज म्हणतात, अहो सगळेजण उद्या परवा पैसे आणून देणार आहेत, त्यांनी सांगितलं आता त्यांच्याकडे पैसे नव्हते, मी म्हटलं घेऊन जा, उद्या आणून द्या. असं म्हणल्यावर डोक्याला हात लावतात सगळे. महादूचं तर धावच दणाणतो. तो म्हणतो आता मी ह्या तुकाराम महाराजांच्या बायकोला काय तोंड दाखवू, पूर्ण देहू गावात ती प्रसिद्ध होती खाष्टबाई म्हणून, आता त्याचं तोंडचं पाणी पडतं, काय करणार? महादू पुन्हा पुन्हा तुकाराम महाराजांना म्हणतो, अरे तुकारामा हे तू काय करून बसलास, तो माणूस तुझ्या ओळखीचा तरी होता का? त्यांनी सांगितलं मी पाटील आहे, तू विश्वास ठेवला, त्यांनी सांगितलं मी उद्या पैसे आणून देतो, तू विश्वास ठेवला, असं नको करू बाबा, आता मी काय सांगू ह्याच्यात जाऊन तुला त्या मिरचीवाल्याचे पण पैसे द्यायचे. तुकाराम महाराजांना काही नाही, अरे देईल, तू कशाला काळजी करतो, अजून चार दिवस आहोत आपण इथे. झालं, काय बोलणार त्याच्या पुढे महातू महादू. तो त्याच्या व्यापाराला लागतो. चार दिवस होतात आणि ते आता आज संध्याकाळी सगळी आवराआवर करणार. तर एक छान गुटगुटीत शेटजी असल्यासारखा माणूस, पुणेरी पगडी घातलेला, पांढरा पांढरी बाराबंदी, पांढरं शुभ्र धोतर, डो कानाला बिगबाळी आणि पायात पुणेरी जोड्या आणि हातामध्ये खतावणी. खतावणी म्हणजे सगळ्या खतांचा हिशोब, खाती खाती खातावणी, सगळ्या कोणाचं खातं किती, कोणाचं देणं किती ह्याची खातावणी असते, ती त्याच्या हातामध्ये असते. असा हा पाटलांचं दार वाजवतो. ठक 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 पाटील दार उघडतो. पुढे तो असा शेटजी मुनीम सारखा एक माणूस असतो, तो म्हणतो, पाटील तुम्ही त्या तुकाराम शेटजींकडनं मिरच्या घेतल्यात ना, त्यांचा मी मुनीम आहे, तर त्यांचे तुम्ही पैसे द्यायचे राहिलेत, आज त्यांचे त्यांचा व्यापार संपला, उद्या सकाळी आमच्या गाड्या निघणार इथून परत आमच्या गावाला जायला, तर तुमचा इतका इतका हिशोब झालेला आहे, ते पैसे ताबडतोब द्या.
मी वसुली करायला आलोय. आता असं बोलल्यावर काय म्हणणार? त्याचा हा रुबाब बघून आणि त्याचं ते स्पष्ट बोलणं बघून पाटील काही बोलूच शकत नाही. आत जातो आणि पैसे आणून त्या मुनिमाकडे देतो. हा मुनीम गावामध्ये सगळीकडे फिरून पाटलांचे सगळे नातेवाईक, शेजारपाजारी, सरपंच, ज्यांना ज्यांनी ह्यांच्याकडनं तुकाराम महाराजांकडनं मिरच्या घेतलेल्या असतात त्यांची त्यांची दारं ठोठावतो आणि प्रत्येकाकडनं पैसे वसूल करतो. सगळे पैसे वसूल करून गोळा करतो आणि संध्याकाळी तुकाराम महाराजांच्या दुकानावर जातो आणि म्हणतो, तुकाराम महाराज शेठजी तुम्हीच ना? तर असं म्हटल्यावर तो म्हणतो हो. तुकाराम महाराज म्हणतात हो. हो म्हणल्यानंतर तो सगळे पैसे त्यांना देतो आणि काय सांगतो, मी पाटलांचा मुनीम आहे आणि पाटलांनी मला सांगितलं की सगळ्यांचे मिरचीचे पैसे गोळा कर आणि तुम्हाला आणून दे, त्यामुळे हे सगळे तुमचे मिरचीचे पैसे. असं म्हणल्यावर तुकाराम महाराज म्हणतात बरं ठीक आहे, धन्यवाद. ठेवून घेतात, नमस्कार करतात आणि पुन्हा आपल्या भजनाला लागतात. बाजार संपतो. बऱ्याच व्यापाऱ्यांच्या सगळ्या मिरच्या संपतात, काही जणांचा अर्ध एक पोतं उरतं. पुन्हा सगळेजण गावाला जायच्या आधी हिशोबाला बसतात. हिशोबाला बसतात आणि एकमेकांना विचारतात, किती झाला व्यापार, किती नफा झाला, किती तोटा झाला, किती पोती विकली गेली, अशी चर्चा चालू असते. तिथे तुकाराम महाराज आपले विठ्ठल नामामध्ये मंत्रमुग्ध होऊन गेलेले असतात. त्यांना अक्षरशः जागं करतात, तुकारामा काय झालं तुझं? तुकाराम महाराज म्हणतात, अहो काही काळजी करू नका, त्या पाटलांनी त्यांचा मुनीम पाठवला होता आणि हे पहा सगळे पैसे त्यांनी आणून दिले म्हणले. अहो पण तुम्ही मोजलेत का पैसे? काय मोजायची गरज आहे, त्यांनी नक्कीच बरोबरच आणून दिले असतील. शेवटी महादूला चिंता. महादूनी लगेच ते हातात घेतले आणि त्यांनी सगळे ते पैसे मोजले आणि काय आश्चर्य, सगळ्या व्यापाऱ्यांपेक्षा तुकाराम महाराजांना सगळ्यात जास्त नफा झाला होता. तुम्ही प्रेक्षक तर सुज्ञ आहातच, तुम्हाला तुम्हाला कळलंच असेल आणि तुम्ही ओळखलंच असेल कोण होता तो मुनी. विठू माऊली. विठू माऊलींनी तुकाराम महाराजांसाठी सगळ्यांकडनं पैसे गोळा केले आणि आणून दिले. हीच विठ्ठलाला, परमेश्वराला आपल्या भक्ताची काळजी असते. जय हरी विठ्ठल.